नमस्कार, ऐतिहासिक न्यूज नगरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. म्हारोळा येथे दोन राजस्थानी कामगारांचा शेततळ्यात बुडून मृत्यू. पैठण तालुक्यातील म्हारोळा शिवारातील गट नंबर 206 येथे शेतमालक नंदकिशोर जयराम पावणे यांच्या फार्म हाऊसवर फर्निचरचे काम करण्यासाठी आलेल्या दोन राजस्थानी मजुरांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना दिनांक 3 मार्च दुपारी 4 वाजता घडली. यात रामकिशोर सत्यनारायण जांगीड, वय 28 वर्ष, राहणार शेंशडा, जिल्हा नागौर, राजस्थान. प्रल्हाद ओमपुरी, वय 30 वर्ष, राहणार रामगड, नागौर, पुनलोदा, राजस्थान, सध्या मुक्काम बीड बायपास, औरंगाबाद असे मृतांचे नाव आहे. हे दोघे मजूर ठेकेदार विनोद भागवत जांगीड यांच्याकडे काम करत होते. मागील 4 दिवसांपासून ते फार्म हाऊसच्या फर्निचरचे काम करण्यासाठी येत होते. दुपारी दोघेही एका दरवाजाच्या कामासाठी आले असताना वीज पुरवठा नसल्याने त्यांनी शेततळात पोहण्यासाठी उतरण्याचा निर्णय घेतला. कपडे किनारी काढून ठेवून पाण्यात उतरले. बराच वेळ झाला तरी दोघेही कामाच्या ठिकाणी दिसले नाहीत. सुरक्षा रक्षकाने शेततळ्याच्या काठावर कपडे दिसल्यावर शेतमालक नंदकिशोर पावणे यांना माहिती दिली. पावणे यांनी त्वरित ठेकेदार विनोद जांगीड यांना बोलवले. नातेवाईक आणि ठेकेदार यांनी घटनेची खात्री करून बिडकीन पोलिसांना माहिती दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांनी पोलिसांसह घटनास्थळी धाव घेतली. बिडकीन पोलिसांनी अग्निशमन दलाला पाचारण करून दोन्ही मृतदेह शेततळ्यातून बाहेर काढले. मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बिडकीन पोलीस करत आहेत. Etihasik Nagri News network, Bidkin.